जय शिवराय मित्रांनो, आपण जर कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण चरित्र बघितलं तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच दिसून येतं की जगदंबा आदिशक्ती मा तुळजाभवानीचा महाराजांवरती खूप मोठा आशीर्वाद होता आणि तसंच महाराज हे मा भवानीला खूप जास्त मानत सुद्धा होते. परंतु मित्रांनो, याच तुळजाभवानीवरती यवनांनी म्हणजेच अफजल खानाने जेव्हा त्या मूर्तीवरती घाव घातला होता, जणू तो महाराजांच्या मनावरतीच घाव घातलेला होता. महाराज कोणती पण मोठी मोहीम करायची म्हटली किंवा कोणतं पण मोठं कार्य जर कधी करायचं म्हटलं तर नक्कीच एकदा मा भवानीला स्मरण हे नक्कीच करत होते. मा भवानीची जेव्हा महाराज हे प्रतापगडावरती स्थापना करतात तर तो जो प्रसंग आहे तर त्याची माहिती, वर्णन हे आपण थोडक्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे. आदिलशाही सरदार अफजल खान हा स्वराज्यावरती जेव्हा चालून येतो, आपल्या सर्वांना माहिती आहे की अफजल खानाचा महाराजांनी कशा पद्धतीने वध केला होता आणि त्यानंतरचा प्रसंग म्हणजे मग ते मोहीम असेल किंवा त्यानंतर पन्हाळ्याला वेढा असेल, तिथून सुखरूप येऊन ते विशाळगडाला येतात आणि विशाळगडावरून महाराज हे राजगडावरती येतात. हा सर्व प्रसंग झालेला आहे. आणि राजगडाला आल्यानंतर तेव्हा शाहिस्ते खानाचा सरदार म्हणजेच कारतलब खान हा स्वराज्यातील म्हणजे जो कोकणाचा परिसर आहे त्याला घेण्यासाठी प्रयत्न करतो. तर त्यासाठी कारतलब खानाला शाहिस्ते खान हा पाठवतो आणि त्याला अडवण्यासाठी, त्याचा नास्तोनाबत करण्यासाठी महाराज मग योजना आखवतात आणि उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाचा समशेर पराभव करतात. त्याला महाराजांपुढे गुडघे टेकवण्यासाठी मजबूर करतात आणि महाराज सुद्धा त्याच्याकडनं खंडणी घेऊन साधन सामग्री असेल ते सर्व लुटून त्याला मग जीवनदान देतात. त्यानंतर लगेच महाराज जी तळ कोकणाची मोहीम आहे ती हाती घेतात आणि तेथील जे काही ठाणे असतील त्यांना मग महाराज हे स्वराज्यामध्ये आणतात. आणि हा सर्व प्रसंग होऊन जवळपास जुलै 1661च्या सुमारास महाराज हे परत राजगडावरती येतात. जेव्हा महाराज पन्हाळ्यावरनं राजगडावरती आले होते तेव्हाच महाराजांना वाटलं होतं की आई भवानीची जी मूर्ती आहे ती आपण प्रतापगडला स्थापन करूया म्हणून, कारण तुळजापूर हे तर जर कधी अंतर बघितलं तर ते जरा जास्त होत होतं आणि प्रत्येक वेळेस महाराजांना तिथे जाणं शक्य सुद्धा नव्हतं. आणि जेव्हा मग नंतर महाराज हे राजगडावरती येतात तर त्यानंतरचा प्रसंग तुम्हाला सांगतो. मंबाजी नाईक बिन गोमाजी नाईक पानसरे हे राजगडावरती येतात. पालखीमध्ये मूर्ती असती. मूर्ती कशाची तर भवानी आईची. भवानी आईची मूर्ती बनवण्यासाठी उत्तम पद्धतीचा जो दगड आहे तो दगड यांनी शोधून काढलेला होता. उत्तम कारागीर म्हणजे शिल्पकार त्यांची निवड केलेली होती आणि त्यातूनच या सुंदर अशा मूर्तीचं निर्माण केलेलं होतं. आणि ती मूर्ती पालखीत बसून एक दिवस राजगडावरती महाराजांच्या दर्शनासाठी आणलेली होती. आणि मित्रांनो, त्या मूर्तीचं जे काही वर्णन आहे ते मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. मा भवानीला अष्टभुजा आहे, हातामध्ये धनुष्य, बाण, शंख, ढाल, खडक हे आहे. उजव्या हातामध्ये त्रिशूल आहे, सिंहावरती बसून त्रिशूल हा दैत्याच्या छातीमध्ये खूप असलेला आहे. भवानीच्या एका हातामध्ये दैत्याचं मुंडकं, त्याचे केस धरलेले आहे आणि सिंहाच्या जबड्यामध्ये दैत्याचं मनगट आहे.
जगदंबा एकदम प्रसन्न होऊन दर्शन देत आहे. हे असलं काही वर्णन आपल्याला मूर्तीचं बघायला मिळतं. आणि नंतर मित्रांनो, महाराज हे मोरोपंत पिंगळे यांना प्रतापगडावरती पाठवतात. त्यांच्यासोबत भरपूर सारं साहित्य देतात आणि एक शुभ मुहूर्त बघून आई भवानीची तेथे स्थापना केली जाते. खूप मोठे होम हवन केले जाते, दान धर्म केले जाते. तुळजा भवानीला खूप सारे अलंकार हे चढवले जाते. आणि एवढंच नाही मित्रांनो, रोजची पूजा, उत्सव, होम हवन, जे नैवेद्य असेल, नंदादीप असेल, कधी प्रवचन वगैरे होत असेल, गोंधळ यांची जी व्यवस्था आहे ती विश्वनाथ पंडितांकडे सोपवण्यात आलेली होती. आणि मंदिरामधील जे काही कामे असतील ते करण्यासाठी काही माणसाची सुद्धा नेमणूक तेथे केलेली होती. मग ते पेशवे असतील, हवालदार असतील, फडणीस, खाटी यांची सुद्धा नेमणूक तिथे महाराजांनी करून दिलेली होती. आणि मित्रांनो, प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी बकऱ्याचा बळी तिथे दिला जात आणि दर दसऱ्या वेळी तेथे अजब बळी दिला जात होता. ही असली काही व्यवस्था सुद्धा महाराजांनी तेथे करून ठेवलेली होती. आणि मित्रांनो, ही जी जगदंबा भवानीची जी मूर्तीची स्थापना केली प्रतापगडावरती, ही जवळपास 1661 मध्ये जुलैच्या महिन्याच्या आसपास मध्ये केलेली असावी. हा छोटासा व्हिडिओ होता, त्यामध्ये आपण बघितलं की महाराजांनी कशा पद्धतीने आई जगदंबेची जी स्थापना होती प्रतापगडवरती केली आणि त्याची जी व्यवस्था होती, त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी होत्या त्या कशा पद्धतीने नेमणूक केलेल्या होत्या हे आपण थोडक्यामध्ये बघितलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओमध्ये जे आपण मूर्ती दाखवतो आहे ती ओरिजिनल मूर्ती नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.